शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण दिगंबर चव्हाण यांच्या शेतामध्ये आहोत. दिगंबरच्या शेतातले बरेच व्हिडिओ Ganna Masterच्या चॅनलवर आपण टाकलेले आहेत. मोठ्या ऊसांचे, सोयाबीनचे बरेच व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत मागं. एकदम शांत आणि मितभाषी आणि त्यांचे बंधू पण तसेच आहेत. दोघं एवढं शेतात कष्ट करतात. आज मी म्हणजे असं अनावधानानं किंवा अपघातानं आलो म्हणा, न सांगता आलो, पण त्यांचं शेतात आता काम चालू होतं. मी आलो नव्हतो एवढ्या, मला वाटतं एक 2-3 महिन्यात त्यांच्या शेतामध्ये. रोपं दिल्यापासून काय भेट दिली नाही, पण आत्ता आल्यानंतर ऊसाचा फुटवा बघितला आणि असं वाटलं की इतकी जबरदस्त लागण की आपल्या नजरेतनं सुटली कशी काय. अतिशय सुंदर. फक्त आत्ता 58 दिवस पूर्ण झाल्यात. 58 दिवसामध्ये तुम्ही जर बघितलं तर आत्ता ऊसाला 8-9 8-9 फुटवे आहेत आणि मागं जेटा मोडायचं काम सध्या चालू आहे. जेटा मोडलेला प्लॉट पण तुम्हाला कसा दिसतोय बघा. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे बघा, ह्या प्लॉटमध्ये बोदावर सोयाबीन केलेलं आहे. इथं तुम्ही जे बघताय इथं बोदावर सगळं सोयाबीन होतं पूर्ण आणि एकच टोका होता, बरोबर? एकच ना, एक टोका.
एक
किती क्विंटल झालं उत्पादन?
17 क्विंटल झाले.
पटणार नाही. 17 क्विंटल एकरी उत्पादन एक टोक्यानं निघू शकते का? 5 फूट सरीतलं अंतर आहे तर निघू शकतंय. सोयाबीनचा बेवड ऊसासाठी इतका चांगला आहे. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना हे समजना झालंय गणित. मी कितीतरी वेळा समजून सांगायचा प्रयत्न केलाय. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या लागण्या अशा पद्धतीने साधतील. ही जमीन काळी खोल आहे, किती फूट धरण आहे अंदाजे? बोर बीर मारल्यावर 20 एक फुटापर्यंत,
होय.
तेवढा आहे.
20 फुटापर्यंत माती नाही. तुमच्याकडे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांकडे कशी जमीन आहे? अशीच आहे, 20 फुटापर्यंत माती नाही. तुम्ही सोयाबीन करताय, कशा पद्धतीने करताय? सोयाबीन करताय एकतर पेरणी पद्धतीने करताय, ह्या अशा सारी पद्धतीने करा. आज ह्या सोयाबीन केलेल्या शेतामध्ये हा जो बेवड सोयाबीनचा आहे त्याच्यामुळं हा ऊस इतका चांगला दिसतोय तुम्हाला मित्रांनो. ही काय म्हणजे दुसरी कशाची कमाल नाही. जमिनीची गुणवत्ता जी सुधारली जाते ती फक्त आणि फक्त सोयाबीनच्या पिकामुळेही सुधारली जाते. आणि आत्ताचं जे हे पीक तुम्हाला दिसायला हे फक्त आणि फक्त त्या बेवडामुळे दिसते. त्यांचा अनुभव आपण घेऊया. आता ते दरवर्षी सोयाबीन करतात आणि सोयाबीनच्या शेतात लागवड करतात. काय अनुभव आहे तुमचा?
दरवर्षी कसं आहे, माड्या पद्धतीने सोयाबीन करतो आम्ही. ह्या वर्षी एक टोकणा पद्धत सोयाबीन करण्याचं अंकुश सरांच्या ह्याच्यामुळं घ्यायचं ठरलं एक टोकणा पद्धत. आणि त्यात पानं पिवळी पडल्यानंतर रोप लागण करायची ठरली. मग तर एक टोकणा पद्धतीला बऱ्यापैकी <clears throat> जास्त उतारा पडला आम्हाला. आणि माडं कमी 4 फूट सरीत पण सोयाबीन केलेलं होतं, त्याच्यापेक्षा जास्त 5 फूट सरीत आणि एक टोकणा पद्धतीवर केलेलं जास्त उतारा पडतोय त्याच्यात. आणि त्याबरोबर ऊस पाणी पिवळे पडल्यानंतर ऊसाची लागण पण होते त्याच्याबरोबर.
बरोबर.
तुमचा काय अनुभव आहे? तुम्ही मगाशी म्हणला की अडसाली लागवडीला काय अडचण येते?
अडचण लागण्याला फुटवा होत नाही आणि हे होत नाही, म्हणजे लवकर पिकअप घेत नाही.
बर, आणि तोडायला?
तसं ही सुरूच नाही सोयाबीन करून घेत तोडाय बी दम होत्यात. <laughs>
<laughs> तर ती ह्या लागवडी म्हणजे ह्याला आता पूर्व हंगामी लागवड म्हणता येईल आपल्याला. लागवडीची तारीख किती आहे बरं?
4 सप्टेंबर.
4 सप्टेंबर, म्हणजे पूर्व हंगामी लागवड ह्याला म्हणता येईल. मित्रांनो, ह्या प्लॉटमध्ये 100 टनाचं टार्गेट ठेवायचं आपल्याला आणि त्या पद्धतीनं जर नियोजन केलं तर 100 टन ह्या प्लॉटमध्ये उत्पादन निघणार. ते टार्गेट ठेवूनच आपल्याला आता ह्या प्लॉटमध्ये काम करायचं आहे. कारण का माहिती आहे का, हे एक मॉडेल मला मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसाठी सेट करायचं आहे. मी बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांना सांगितले, पण मराठवाड्यातले शेतकरी बोललं तर वाईट वाटेल, थोडे आळशी आहेत, विश्वास लवकर ठेवत नाहीत. पण ह्या गोष्टीवर विश्वास ठेवा मित्रांनो, सोयाबीनची लागवड ह्या अशा पद्धतीनं करा आणि ऊसाची लागवड तुम्ही सोयाबीन निघाल्यानंतर आहे तसं यात मशागत केल्या का?
नाही केली.
काहीच केली नाही, आहे अशी लावल्या लागवड, बरोबर, काही मशागत केली नाही.
हो.
खर्च किती वाचला मला सांगा. सोयाबीनचं रान सोयाबीन करून परत मशागत करून ऊस लावायचा म्हणला तर कमीत कमी 15,000 रुपये खर्च येईल.
सहज येतो तेवढा 15,000.
येतो का नाही? 15,000 रुपये खर्च येईल. हा 15,000 रुपये इथं वाचला. दुसरी गोष्ट, असा ऊस तुमचा सोयाबीनच्या रानात जर मशागत तुम्ही केली आणि रान जर एकदम दबलं चेचललं तर असा ऊस येत नाही, त्याच्यामध्ये रानाचं फुल राहत नाही.
नाही.
तुम्ही इथं बघा, आपण 15 ते 20 हजार रुपयाचं जवळपास सेव्हिंग केलंय आणि ऊसाचं पीक आपल्याला इतक्या सुंदर पद्धतीने मिळते. मातीची गुणवत्ता तुम्ही इथं बघा कशा पद्धतीने आहे. सोयाबीन हे दिसतात हो का, सोयाबीनची मुळं हे सगळं मातीतच आणि नायट्रोजनचं स्थिरीकरण चांगल्या पद्धतीनं ह्या शेतामध्ये झाल्यामुळं एकतर आत्ता जी नत्राची गरज आहे ती नत्राची गरज पिकाची भागवली जाते. दिगंबर, डोस किती टाकला याला?
त्याला आतापर्यंत एकच डोस पडलाय.
50 दिवसात एक डोस टाकला. इथं 50 दिवसात 3-3 डोस टाकावे लागतात. <laughs> 50 दिवसात एक डोस टाकून, कारण का सांगतो तुम्हाला, या जमिनीमध्ये नत्राची फॉस्फरसची जी मात्रा आहे, पोटॅशची मात्रा आहे, ती पोटॅशची मात्रा ह्या पिकांच्यामुळं जतन करून ठेवली जाते. त्यामुळं बेवड बदल किती महत्त्वाचा आहे मित्रांनो बघा. आपण ऊस काढून ऊस, ऊस काढून ऊस, ऊस काढून ऊस करतो. मी एक बेवड ऊसानंतर ऊसाचा एक प्लॉट दावलाय. 90 दिवसाची माझी लागण एवढी नाही. ती त्या ठिकाणी काही कारणं होती, ती जमीन माझ्याकडे भाड्यानं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये मोकळं ठेवून चालत नाही, भाडं वर्षाच वर्षाला भरावं लागतं. पण हे तुम्ही बघा, म्हणजे 58 दिवसामध्ये जर ही अशी लागण जर येत असेल तर मी सांगतो 100 दिवसामध्ये ह्या प्लॉटची बांधणी आपल्याला पूर्ण होणार आहे. आपण आपल्या रोपवाटिकेतनंच रोपं दिलेली आहेत. Ganna Master किटच्या 2 आळवण्या, 3 फवारण्या झालेल्या आहेत. एक गोष्ट ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा केलेली आहे की बोनसची एक बॉटल त्यांच्याकडे खोडव्याची शिल्लक राहिलेली, त्याची फवारणी एक एक्स्ट्रा दिल्या. त्यामुळं फुटव्याला काय मरण नाही अजिबात ह्याच्यामध्ये. मला वाटतं आता जास्त फुटवा व्हायला लागलाय तर आता माती लावून घ्यायचं काम करायचं आहे. आता माती लावताना 14-35-14 2 बॅग अमोनियम सल्फेट 1 बॅग आणि 1 बॅग पोटॅश असा रासायनिक खतांचा डोस टाकायचा आहे. आणि आहे हा भोंडा फोडून घेऊन बगला चिरायचं जे खोडव्यातलं अवजार असतं ते वापरायचं आणि दोन्ही बाजूना ट्रॅक्टरनं ह्याला माती लावून घ्यायची, एवढं काम करायचं आहे. आणि इथनं पुढे राहत्यात आता 50 दिवस, 50 दिवसात इथनं पुढे या प्लॉटची बांधणी करायची आहे. कोणाला जर प्लॉट बघायचा असेल तर सांगलीवाडी कदमवाडी बरोबर ना रोड, त्या रोडला ह्या बायपासपासून एक अर्धा किलोमीटर अंतरावरच आत दिगंबरचा प्लॉट आहे. नंबर सांगू का? का लय फोन करते शेतकरी.
नाही, सांगा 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 सांगा.
<laughs> नंबर देतो दिगंबरचा. सकाळी 10 ते 5 या वेळेत फोन करा त्यांना, कारण ते पण कामात असतात. जास्त फोन करून त्रास देऊ नका. तुम्हाला मोजक्या वैयक्तिक शंका विचारा. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी विशेष या व्हिडिओकडे लक्ष द्या. आपल्याला तुम्हाला काय सांगतो मी तुम्हाला, मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसाठी का मी एवढं बोलतोय सांगतो. तुमच्याकडे ऑलरेडी सोयाबीन होते, तुमच्याकडे जमीन ह्या पद्धतीची आहे, मग ऊस तुमच्याकडे व्यवस्थित येत नाही आणि ऊस व्यवस्थित आणायचं असेल तर ह्या पद्धतीने आपल्याला काम केलं पाहिजे. तर जरूर करा. आणि टार्गेट दिगंबर मी जसं म्हणलं तसं 100 टनापेक्षा कमी ह्या प्लॉटमध्ये काय ठेवायचं नाही आपल्याला. टार्गेट 100च ठेवायचं आहे, 100 टनापर्यंत पोचायचं आहे. जर पोचलो 100 टनापर्यंत जर ह्या पद्धतीनं, तर सोयाबीनचं जे 17 क्विंटल उत्पादन निघालं ते प्लस आता हे ऊसाचं निघणार, असं जर गणित घातलं तर हे 150 टनावर तुमचं आपलं जवळपास आपलं गणित ऊसाचं गेलं पाहिजे. तर या पद्धतीने नियोजन करा. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना परत एकदा नवीन हंगामासाठी शुभेच्छा. या पद्धतीने नियोजन पुढच्या वर्षीपासून प्रत्येकानं करण्याचा प्रयत्न करा.